तर नमस्कार यूट्यूब फॅमिली, कशात तुम्ही? तर आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं मन स्वागत आहे. आणि आज सकाळ सकाळ ब्लॉग चालू केला आहे. आजच्या दिवसात बघूया काय प्लॅन आहे आपल्याला, जायचं आहे कुणी बाहेर कुठे. तर आज सुट्टीच आहे, आज सुट्टी नाही, ॲक्च्युअली माझी नाईट आहे, त्याच्यामुळे आज घरीच आहे आणि रात्री जायचं आपलं नाईटलाच आहे. तर मस्त की एक सक मस्त ऊन बिन पडलं आज, जरा भारी वातावरण झालं आहे. आमचं कुकडी खाते शेवंदी एवढे. तर जाऊन पहिला नाश्ता करूया. तर चला, मंडळी बसलेत नाश्ता करायला. सगळे साफसफाई चालू आहे आमच्याकडे, त्याच्यामुळे सगळं काढून ठेवलं आहे मम्मीने पसारा. सगळं आज पुसून पुसून घेणार वाटतं आज. डायरेक्ट कोण आमच्या घरातच मारताय. आणि बाजू बरेच दिवसांनी असं नाश्ता करायला सगळे आम्ही जण बसलो आहे भरपूर दिवसाने. तर आता नाश्ता करूया, चला. उघडे म्याव उघडे. फायनली ओमकारकडे आलो आहे आणि जाऊया आता आतमध्ये, बघूया आहे काय तो घरात. तर चला, समोर तर गाडी आहे, बघू आता जाऊन आतमध्ये. हे बघा ओमकारचं घर इथे आहे. ए ओमकार बाबा, तुझा ओरडतोय बघ, हा बघ त्याला घे.
अरे तो दररोज असतो, आज मग आले सकाळपासून बसलाय तो. ये ये.
काय बोलणार नाही ना?
नाही का बरं ताई.
परवा ओळखला मला, आता ओळखत नाही. ओमकारची रांगोळी, ओमकारचं घर आहे त्या आतमध्ये.
विचारते मी कालच तुला, अरे कधी येणार आहे ते विचार.
बाकी ह्याची ह्याची काय गरज होती, ह्याची ह्याची काय गरज होती? अरे इकडे घरी आले की असं असं सगळं. पण काकी भरपूर दिला तर तुम्ही थोडा कमी करा.
मग काय पोटभर खा.
काय तू तेवढ्या एवढाच तर दिलाय.
नाही नाही जास्त झाला मला भरपूर खरंच.
कुठे जास्त काय तू
हम्म, कर तयारी कर लवकर, जाऊन येऊया.
तू खाल्लंस का?
खाल्ला तो व्हायला.
हा मग तू पण बस जा तिथे जा.
तर आता चाललोय रत्नागिरीच्या राजाला, खालच्या आठवडा बाजारचा राजा आहे तिकडे, त्याला त्याचं दर्शन घ्यायला चाललोय. तर चला
पार्किंग नाहीच खाली भेटणार ते, वाटतं रामाईत लावायला लागणार गाडी दिसतंय असं. आता गणपतीच्या हे फाईन लावतील आणि ते जरा हॉटस्पॉट चालू कर. हा
हॉटस्पॉट चालू करू
हा, हवा टाकूया जरा.
करतो ना.
तो लर्निंगचं लायसन्स घे, एकदा हेल्मेट.
आज ट्रॅफिक काय एवढं आहे काय माहिती, ट्रॅफिकच लागत चाललंय.
होय
सुट्ट्या आहेत ना त्याच्यामुळे का आज हे आहे, गणपती बघायला येतात सगळे लोक. आठवडा बाजारातला हा गणपती, आपण रत्नागिरीचा राजाच आहे सेम. तिच्या इथे लाव गाडी, इथून जाऊया आतमध्ये.
होय.
आहे रत्नागिरीचा राजा इथे, हा आठवडा बाजारातला गणपती आहे रत्नागिरीचा राजा. तर आपण पहिले जाऊया तिकडे. तर चला गाडी बिडी इथे लावलेली आहे आपण, जाऊया आतमध्ये. इकडे पार्किंग करायला, इथं पार्किंग नको म्हणतो, परत गाडी बिडी उचलायचा प्रॉब्लेम येईल. तर बघूया, हा येऊन दे आधी लवकर. हा बघा आठवडा आठवडा बाजारातला गणपती.
कुठे आहे ते ते विचारलं पाहिजे
तिकडे फिरवलं तिकडे जायचं गणपती बघायला. तर इथला तर आपण रत्नागिरीचा राजा बघितलाय, तर जाऊया वरती गाडीच्या इकडे. तर चला, आणि कुठून कुठून फिरत फिरत आणलाय काय माहिती नाही. आता दुसऱ्या गणपती इथे आलो आहे.
हा हा
फोनवर बोलायचं म्हणून देवळात घुसवलं ना आम्हाला, आणि ते देवळात बोलत होता फोनवर. म्हणजे काय बोलायचं आता, मग गणपती माहिती नाही अजून कुठे आहे, नुसता फिरवतो इकडे तिकडे. भाई कुठे आहे तो तरी सांग. हा बघा तो मित्र इकडे तिकडे फिरवतोय नुसता, कुठे गणपती आहे पण माहितीच नाही याला. लावलाय की बाबा काय बोलायचं. पण इकडे जरा गाड्या सेफ असतात, एवढं टेन्शन येत नाही. पण गाडी बजेटच लावला नाही. तर आता मी इथून निघतोय जायला खाली मांडवीत. गाडी इधर आहे सर, इथूनच जाऊया ना डायरेक्ट बाहेर.
ब्लॉगर.
बस नाही ठोकशील. आता चाललो मांडवीत, डायरेक्ट मांडवीत बघूया गणपती भेटा आहेत की नाही, कारण ह्याला माहिती आहे, मला माहिती नाही गणपती कुठे आहेत.
ए
ह्याला हा म्हणतो मला पण माहिती नाही, काय माहिती, बघूया. तर चला जाऊन आता मांडवी फिरून येऊया.
अरे व्हिडिओ मध्ये घाण घाण नको काढू व्हिडिओ मध्ये माझी साड्या.
या माहिती कुठे आहे, कोणा तरी फोन केला ना विचारला, आता बघूया जाऊया. मोठे आहेत गणपती, बघूया जाऊन. चला आता आहे खाली मांडवीमध्ये. ते कोणाला तरी फोन केला आणि राईट साईडला बोलली, हा लेफ्ट साईडला घुसला.
अरे तू गप सगळं करतोय काय तर मारे.
अरे काय बोलायचं बोलायला. आता अपोजिट साईडला इकडे गणपती आहे, आता तिकडे जायचं आहे. हा नुसता फिरवतोय, नुसता फिरवतोय आम्हाला. आज सुट्टी म्हणून काय वाटत नाही, एकदम भारी वाटते जरा फिरायला. जाऊया फिरूया.
चला.
तो समोर समोर समोरच्या रोडला कोण नाही तर. हा भाई कुठे कुठे फिरवतोय ना काय माहिती नाही आम्हाला. आम्ही पहिल्यांदा फर्स्ट टाइम आलोय, बघूया काय कुठे कुठे फिरवतोय. कुठे जायचंय भाई
अरे जाऊ
माहिती आहे ना तुला?
हा माहिती आहे रे.
तू फिरव अजून मला कुठेतरी. हे बघ इथं आतमध्ये आहे तो गणपती.
बघितलं आपण, आता दुसरीकडे चाललोय गणपती बाप्पा बघायला. तर चला, ओमकार फिरवतोय तिकडे फिरतोय आपण. पण गणपती बाप्पाचं दर्शन घेतलेलं आहे बाळकोबा आणि सोळकोबाचं.
लाकी.
तर मांडवीमध्ये आहेत ते गणपती दोन. आता चाललो आम्ही खाली मांडवीत जाऊया ना, कुठे फोटो बिटो काढतो, शूट करतो, नंतर जाऊया जाऊया डायरेक्ट.
हम्म.
चला आता आलो आहे मांडवीमध्ये.
ना ह्याच रस्त्यानंतर की ह्या रस्त्यानंतर की
हां हो, पाणी वाढलंय काय रे?
होय.
This is the Mandvi. चालू आहे मांडवीमध्ये. तर जाऊया एवढं उन्हातून बेकार हालत. चला
आणि लगेच आलोय.
मांडवी, पाणी वाढलंय रे.
बारा वाजले ना.
तर ॲक्च्युली आजचा ब्लॉग कसा वाटला तुम्ही नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनल. तर भेटूया अशा धमाकेदार नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Tata, bye bye.